तर हे आंब्याचं लोणचं तयार झालं, बरणीमध्ये भरलं आहे. आता हा चमचा आणि हे भांडं मी मस्त चाटून पुसून खाणार आहे, कारण इतका भारी झाला आहे हा लोणच्याचा खार, कधीपासून तोंडाला पाणी सुटलंय. तर हे आपण मार्केटमध्ये मिळतं ना अगदी तसंच लोणचं तयार केलं आहे. तशीच ती कोवळी कैरी वापरून तसाच मसाला करून वर्षभर टिकणारं लोणचं. आणि तुम्हाला ही रेसिपी शिकायची आहे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत मी हा चमचा आणि भांडं चाटून पुसून खाते. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करणार आहोत बाजारामध्ये मिळतं तसं आंब्याचं लोणचं. तर हे लोणचं करायला खूप सोपं आहे आणि हे लहान मुलांना जास्त आवडतं, कारण याच्यामध्ये एकतर कोवळी गोडसर कैरी वापरलेली असते, शिवाय त्याच्यामध्ये एकदम बेसिक मसाले असतात. आपण जे घरी लोणचं करतो ना त्याची कैरी जूनमध्ये यायला सुरुवात होते, तिचा बाठ असा कडक झालेला असतो. शिवाय मसाल्यांमध्ये आपण काही खडे मसालेसुद्धा वापरतो, पण इथं एकदम बेसिक मसाले वापरले जातात आणि अगदी तुम्ही मार्केटमध्ये मिळतं ना तसंच लोणचं करायला शिकाल. ही रेसिपी मला कशी समजली माहिती आहे, तर माझे वडील गेल्यानंतर जेव्हा आई कामासाठी बाहेर पडायला लागली त्यावेळी ती एका एम I D सीमध्ये पॅकिंगचं काम करायला जायची. तर तिथं एका मोठ्या लोणच्याच्या कंपनीचा मसाला तयार व्हायचा. तर आईने एक अंदाज घेऊन घरी ट्राय केलं आणि ती रेसिपी मला समजली, म्हणजे आईला समजली. तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. उत्तम मार्केटसारखं लोणचं कसं करायचं, तर एकदम परफेक्ट प्रमाण सांगणार आहे, वाटीचं सुद्धा म्हणजे चमच्याचं प्रमाण पण सांगणार आहे, ग्रॅमचं प्रमाण पण सांगणार आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपीज ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात पहिल्यांदा बघूया त्यासाठी साहित्य काय लागणार आहे. पहिल्यांदा आपण याचं चमच्याचं प्रमाण बघू. तर आपण घेतली एक किलो कैरी, एक टीस्पून हळद आणि दोन टीस्पून मीठ. इथं आपण घेतली एक वाटी मोहरीची डाळ, एक टीस्पून मेथी दाणा, अर्धा टीस्पून हळद, दीड टीस्पून हिंग, पाच टीस्पून मीठ, चार टीस्पून बेडगी मिरची पावडर आणि चार टीस्पून तिखट मिरची पावडर. चमच्याचं प्रमाण बघितलं, आता ग्रॅमचं प्रमाण सांगते. आपण घेतली आहे एक किलो कैरी, पाच ग्रॅम हळद आणि वीस ग्रॅम मीठ. आपण घेतली आहे शंभर ग्रॅम मोहरीची डाळ, अगदी अर्धा टीस्पून मेथीदाणा घेतला आहे त्यामुळे याचं वजन होणार नाही. अर्धा टीस्पून हळद घेतली आहे, सोबतच आपण घेतलं आहे पन्नास ग्रॅम मीठ, दहा ग्रॅम हिंग, पंचवीस ग्रॅम बेडगी मिरची पावडर आणि पंचवीस ग्रॅम तिखट मिरची पावडर. त्याचबरोबर आपल्याला लागेल पाव किलो तेल.
तर साहित्याचं प्रमाण बघितलं, वजनी चमचा दोन्ही पण शक्यतो चमच्याचाच प्रमाण घ्या, कारण म्हणजे खास करून हळद मिठाचं, कारण ते अगदी इतका अर्धा चमचा असतं ना त्याचं वजन होत नाही, त्यामुळे तुम्ही अंदाजाने घेऊ शकता. चला आता इथं मी काय केलं आहे, मार्केटमध्ये जे लोणचं असतं त्याच्या कैऱ्या एकदम कोवळ्या वापरल्या जातात, कडक कैरीचं किंवा गावठी कैरीचं लोणचं केलं जात नाही. म्हणजे जी अशी एकदम छान बिना बाठाची कैरी असते ना बघा लोणचं असतं ते. तर इथं आपल्याला तोतापुरी कैरी घ्यायची आहे. छान खूप एकदम बारक्या कैऱ्या घ्यायच्या नाहीत, मध्यम साईजच्या घ्यायच्या. आता ह्या कैऱ्या मी बाजारातनं आणल्यानंतर दोन तास पाण्यामध्ये भिजू घातल्या होत्या. यामुळं काय होतं, याच्यावर जो चीक लागलेला असतो तो चांगला भिजला जातो. दोन तास झाले की आपल्याला हा चीक असा हाताने चोळून काढायचा आहे. खास करून देठाच्या बाजूला चीक खूप असतो, तर आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि चीक मोकळा करायचा. तर सगळ्या कैरीचा चीक मी काढून घेतला. आता या कैऱ्या या पाण्यामधनं काढू आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घेऊया. तर कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या. आता एक कॉटनचा स्वच्छ कोरडा कपडा घेतला, त्याने कैऱ्या चांगल्या कोरड्या करायच्या बरं, कारण बाहेरच्या पाण्याचा स्पर्श लोणच्याला झाला किंवा कैरीमध्ये असेल ना तर लोणचं लगेच खराब होतं. त्यामुळे असं स्वच्छ कॉटनचा कपडा कपडा घ्यायचा आणि त्यांना पुसून घ्यायचं. लोणचं वगैरे हे पदार्थ आहेत ना करायला सोपे आहेत, फक्त काही काळजी घेऊन केले की छान तयार होतात. तर कैऱ्या आपण पुसून घेतल्या, कापून घेऊ. तर कैरीचं देठ आपल्याला कापून काढायचं आहे. कोवळी कैरी आहे म्हणून आपण घरीही सहज कापू शकतो. लक्षात घ्या, आपण सुरी पाट जे काही वापरणार आहोत ना त्याला पाणी असता कामा नये. आता याच्यामधली ही जी कोय असते ती आपल्याला घ्यायची नाही, ती काढून टाकायची. काढून टाकली. आता याच्या बारीक फोडी करायच्या. शक्यतो लोणच्याच्या फोडी बारीक केल्या ना की खायला पण सोपं जातं, शिवाय ते एकदम मार्केटमध्ये मिळतं ना तसंच लागतं. त्यामुळे मी आपण आपण कसं छो बटाट्याची भाजी कशी करतो छोटे छोटे तुकडे करून, तशाच साईजचे तुकडे करून घेणार आहे. तर हे बघा अशा फोडी केलेल्या आहेत, खूप मोठ्या ठेवल्या नाहीत किंवा एकदम पण छोट्या केल्या नाहीत. तर चला सगळ्या कैऱ्या मी पुसून घेतल्यात. आता याच्यातल्या बी काढायचं, म्हणजे आतली कोळी कोय काढायची आणि याला तुकडे करून घ्यायचे. तर सगळ्या कैऱ्या आपण कापून घेतल्या. आता या भांड्यामध्ये मी काढल्या ते भांडंसुद्धा चांगलं स्वच्छ आणि कोरडं ठेवायचं, पाणी असता कामा नये. आता आपण जे सुरुवातीला जे मी मीठ दाखवलं ना कैरीसोबत दोन चमचे मीठ होतं, ते मीठ यामध्ये घालायचं. त्याचबरोबर घालायची आहे चमचाभर हळद. आता याला टॉस करून घ्यायचं अशा पद्धतीने, म्हणजे काय होतं हळद मीठ सगळ्या कैऱ्यांना व्यवस्थित लागलं जातं. एक दोन मिनिटं याला असंच टॉस करून घेऊ आणि हळद मीठ लावून घेऊ. तर कैरीला मी हळद मीठ लावून घेतलं, सगळं हळद मीठ नीट लागलंय. आता यातली थोडी कैरी गायब होणार आहे, <laughs> कारण हळद मीठ लावलेली कैरी खूप आवडते, कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंटमध्ये हात वर करा. तर चला हळद मीठ लावून घेतलंय, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला रात्रभर असंच ठेवून द्यायचं. आता इथं संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि मी हे हळद मीठ लावून ठेवून देणार आहे. आता हे आपण बाजूला ठेवलं की लगेच मसाला करायला घेऊ आणि मग बाकीची प्रोसेस दुसऱ्या दिवशी सकाळी करायची. तर या कैरीला आपण जरा बाजूला ठेवून देऊयात आणि मसाला लगेच करायला घेऊ, कारण आपल्याला सकाळी वापरायचा आहे पूर्ण गार झाल्यावर.
तर पॅन गरम करायला ठेवला, त्यामध्ये पहिल्यांदा घेऊयात मेथीदाणा. मेथीदाणा आपल्याला अगदी एक दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. मेथीदाणा खूप घालू नका, नाहीतर मग खूप जास्त कडवट चव लोणच्याला येते. आपण जेव्हा घरी करतो ना, काही जण याच्यामध्ये दालचिनी, लवंग आणि थोडीशी काळी मिरीसुद्धा घालतात, पण मार्केटच्या मसाल्यामध्ये हे सगळं नसतं. आता याला चांगलं गरम करून घेऊ. तर मेथीदाणा अगदी एक दीड मिनिटं भाजला, एका ताटामध्ये काढूया. आता यामध्ये घालायची मोहरीची डाळ. मोहरीची डाळ थोडीशी गरम करून घ्यायची, म्हणजे ती चवीलाही चांगली लागते आणि जर काही मऊसर पडली असेल तर तो मॉइश्चर त्याच्यातलं निघून जातं. तर अगदी गॅस कमी ठेवू आणि दोन मिनिटं डाळ अशी भाजून घेऊ. तर खरं तर जी डाळ असते ना मोहरीची, ती अशी त्याचे दोन पाकळ्या होऊन आलेली असते, पण मला ही ऑनलाईन मागवल्यानंतर अशी गोल मोहरीची डाळ मिळाली. पण शक्यतो जी डाळीसारखी असते ना, दोन फाक्या झालेली, ती अजून पिवळसर असते आणि अर्धे अर्धे तुकडे असतात. तशी वापरली तरी चालेल, जनरली तशीच मिळते. तर हे बघा, मोहरीची डाळ अगदी मिनिटभरातच चांगली चटचटीत अशी गरम झाली आहे. गॅस करूयात बंद आणि ही डाळ दुसऱ्या एका ताटलीमध्ये काढू आणि पूर्ण गार होऊन देऊ. आता मेथीदाणा गार झालाय, मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि याला एक थोडा काही सेकंड फिरवून घेऊ. थोडंसं जाड वाटायचं आहे, खूप बारीक करू नका, नाहीतर पावडर झाली तर लोणच्यामध्ये उतरून लोणच्याला कडूपणा येईल. तर हे बघा, मेथीदाणा असा फक्त तुकडे होईपर्यंत बारीक केलाय, खूप बारीक केला नाही. आता आपण ही जी मोहरीची डाळ भाजली आहे ना, त्यातली साधारण एक दोन टेबलस्पून डाळ आपल्याला मिक्सरमधनं जाडसर वाटायची, म्हणजे फक्त तिचे तुकडे व्हायला हवेत, एकदम पावडर करायची नाही, कारण मोहरी पण कडू असते ना, ती पण पावडर झाली तर लोणच्याला कडूपणा येईल. तर हे बघा, मेथी आणि मोहरीची डाळ अशी जाडसर ओबडधोबड वाटून घेतली. आता इथं मी पॅन गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव किलो तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे जे तेल आहे, बरेच जण मोहरीचं तेल वापरतात, खास करून जे यू पीचे लोक आहेत ते मोहरीचं तेल वापरतात, पण त्या तेलाला एक वेगळीच चव असते, त्यामुळं आपल्याला सवय नसल्यामुळं कधीकधी आवडू शकत नाही. आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये शक्यतो करून शेंगदाण्याचं तेल वापरलं जातं. तुम्ही दुसरं कुठलंही तेल वापरलं तरी चालेल, पण शेंगदाण्याचं तेल असेल तर उत्तम. आता गॅस मी मध्यम करते, एकदम मोठा करत नाही, आणि हे तेल चांगलं कडकडीत होईपर्यंत तापवून घेणार आहे. तर हे बघा, एक पाच मिनिटं मंद आचेवर ठेवल्यानंतर तेल असं चांगलं कडकडीत तापलंय. तुम्हाला हलका हलका धूर पण याच्यामध्ये दिसत असेल. गॅस बंद करायचा आहे. आता हे लाकडी घाण्याचं तेल आहे, त्यामुळे जरा धूर जास्त दिसतो. जर तुम्ही नेहमीचं रिफाईंड ऑइल वापरताय तर इतका धूर होणार नाही. गॅस मी बंद केला आहे. आता याला खाली उतरवून घेऊ. तर आता हे तेल आपण गरम करून घेतलं, एक दोन मिनिटं किंवा एक दोन तीन मिनिटं याला असंच ठेवून द्यायचं आहे, लगेच याच्यामध्ये काही टाकायचं नाही. तर आता एक दोन मिनिट झालेले आहेत, यामध्ये घालायचं आहे हिंग. आधी थोडं टाकून बघते, हे बघा छान फुलतोय. यामध्ये हिंग घालू.
हिंग थोडासा परतून घ्यायचा आहे, छान फुलून द्यायचा आहे त्याला. आणि हा शेंगदाण्याचा वास आला ना, मला माझ्या वडिलांची खूप आठवण येते, कारण आमचं किराणा दुकान होतं त्यावेळी घाण्यावरची तेलच किराणा दुकानामध्ये असायची आणि त्या तेलाचे डबे, त्या किराणा दुकानात गेल्यानंतरचा तो वास मस्त, कारण पूर्वी घाण्याचीच तर तेलं वापरली जायची ना. चला आता हिंग घातला, त्याला थोडंसं परतलं. आता आपण जे मेथीदाणा आणि मोहरीची भरड केली आहे ना ती यामध्ये घालायची. तिला आपण चांगलं दोन मिनिटासाठी परतून घेऊ. दोन मिनिट म्हणजे थोडा वेळ. चला आपण हिला पण परतून घेतलं. आता यामध्ये घालूयात मोहरीची डाळ. मोहरीची डाळ पण अशी थोडीशी चांगली याच्यात मिक्स करायची, अर्धा एक मिनिटं परतून घ्यायची. मोहरीची डाळ घातली. आता यामध्ये जाईल हळद. सगळे पावडर्ड मसाले उशिरा घालायचे म्हणजे ते जळणार नाहीत. बेडगी मिरची पावडर, तिखट मिरची पावडर आणि मीठ. मीठ मी थोडंसं ठेवते आहे कारण कधीकधी एक काही मिठं खारटपणा कमी देतात, काही मिठं जास्त देतात. आपण उद्या म्हणजे जेव्हा आपण हे मसाला लोणच्यामध्ये मिसळतो थोडं, तेव्हा थोडंसं चाखून आपण मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. त्यामुळे चमचाभर मीठ मी बाजूला ठेवलं. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये चांगले मिक्स करायचे आणि एक दोन मिनिटं याला सतत ढवळत राहायचं, म्हणजे मसाले एकसारखे या तेलामध्ये शिजले जातात. लक्षात घ्या, पावडर्ड मसाले खूप आधी टाकायचे नाहीत, नाहीतर ते जळतील आणि लोणच्याला जळकट चव येईल. तर दोन मिनिटं सगळे मसाले मी या तेलामध्ये चांगले परतून घेतले. आता हा मसाला आपल्याला संपूर्ण गार करायचा आणि मगच पुढची प्रोसेस करायची. तर तर आदल्या दिवशी रात्री आपण काय काय केलं, कैरी दोन तास आधी भिजायला घातली, धुतली, कोरडी केली, फोडी करून घेतल्या, हळद मीठ लावून ठेवून दिलं. त्याचबरोबर मसाला तयार केला, तेलामध्ये टाकून याला पण बाजूला ठेवलं. तर हे दोन्हीही रात्री करून ठेवलं तर फोडी मुरतात, मसाला पण गार होतो. आता पुढची प्रोसेस दुसऱ्या दिवशी सकाळी करू. तर दुसऱ्या दिवशी सकाळी कैरीच्या फोडी हळद मिठाच्या पाण्यामध्ये छान मुरलेल्या आहेत आणि ना थोड्याशा सॉफ्ट होतात, तर खूप मऊ करायच्या नाहीत. रात्री झाकून ठेवायच्या, सकाळी लगेच काढायच्या. तुम्ही बघाल तर याला असं पाणी सुटलेलं आहे. याला आपण रात्रभर ठेवलं होतं, याला पाणी सुटलं. त्याचबरोबर आपण जो मसाला करून ठेवलाय तर हे बघा, मसालासुद्धा मस्त तयार झालेला आहे. दिसतोय ना अगदी लोणच्याच्या मसाल्यासारखा. आता इथं एक गोष्ट लक्षात घ्या बरं का, इथं मसाला जेव्हा केला त्यावेळी तो गरम होता, कोमट जरी असेल ना तरीसुद्धा त्याच्यावर एखादं सुती कॉटनचं पातळ कापड अंथरा किंवा एखादी जाळी अंथरा. जर आपण असं एखादं ताट किंवा झाकणी डायरेक्ट ठेवली तर काय होतं, उष्णता असते त्यामुळे त्याची वाफ त्या झाकणाला बसते आणि त्या वाफेचं पाणी होऊन मसाल्यात पडतं आणि ते पाणी लोणच्याला खराब करण्याचं काम करतं. त्यामुळे रात्री मसाला ठेवताना एखादी जाळी अशी झाकून ठेवा जर खूप गरम असेल तर, नसेल तर सरळ कोमट होऊन द्या आणि मग त्याच्यावर कॉटनचा कपडा अंथरून याला रात्रभर असंच ठेवून द्या. तर आपला मसालासुद्धा तयार झाला आहे आणि दुसरीकडे आपले कैरीसुद्धा चांगली मुरलेली आहे. आता याच्यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर तीच जाळी मी एका बोलवर ठेवली, यामध्ये ह्या कैरीच्या फोडी काढून घेऊ. म्हणजे काय होईल, कैरीच्या फोडी या पाण्यापासून वेगळ्या होतील आणि निथळल्या जातील.
आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जर अशी हळद मीठ लावलेली कैरी आवडत असेल तर या स्टेजला वाटीभर काढून ठेवा. तर चला एक दहा मिनिटं याला असंच निथळायला ठेवू. तर एक दहा मिनिटं आपण याला निथळून घेतलं. आता काय करायचं, एक ताट घेतलंय, ताटावर या फोडी आपल्याला पसरून घ्यायच्या. आता इथं पण लक्षात घ्या, हात स्वच्छ पाहिजेत, कोरडे हवेत, जे ताट वापरतोय ते सुद्धा स्वच्छ कोरडं पाहिजे. तर या कैरीच्या फोडी ताटामध्ये पातळ पसरवलेल्या आहेत. आता जर तुमच्याकडे ऊन येत आहे तर एक ते दीड तास उन्हामध्ये सुकवा, खूप एकदम कडकडीत करायच्या नाहीत, अशा फक्त हडकल्यासारख्या झाल्या पाहिजेत. आणि जर तुमच्याकडे ऊन येत नाही तर फॅन खाली दोन ते तीन तास ठेवून द्या. चला आता आपण याला फॅन खाली सुकवून घेऊ. तर साधारण तीन ते चार तास आपण या कैरीच्या फोडी फॅन खाली सुकवून घेतल्या. आता तुम्ही बघाल ना तर हे बघा, मगाशी याच्यावर खूप असं पाणी ओलसर ओलसर वाटत होतं. आता या चांगल्या कोरड्या झाल्यात, पण इतक्याही सुकवू नका ती की त्या कडक होतील आणि हे काही तेल वगैरे त्याच्यामध्ये मुरणारच नाही. त्यामुळे आपल्याला याला फक्त हडकवून द्यायचं आहे. उन्हामध्ये ठेवलं तर एक दीड तास पुरेसे होतील. आता हे पूर्ण आपण एका कोरड्या काचेच्या भांड्यात काढलंय. तुम्ही दुसरं कुठलंही कोरडं भांडं घ्या, ॲल्युमिनियम आणि पितळ सोडून. आणि यामध्ये आपल्याला हे तयार केलेला मसाला घालायचा आहे. लक्षात घ्या, मसाला संपूर्ण गार असायला पाहिजे बरं का, कोमटसुद्धा नको. त्यामुळेच मी रात्रीच करून ठेवला. तुम्ही जर सकाळी करताय कैरीच्या फोडी सुकायला टाकल्यावर तर एकदा खात्री करून घ्या की मसाला पूर्ण गार झालेला असावा. जर तुम्ही कोमट ठेवलं ना तर त्याच्यामध्ये वाफ तयार होते, कैरीच्या फोडी थोड्याशा शिजतात आणि लोणचं खराब होतं. तर सगळा मसाला यामध्ये मी घालून घेते. तर सगळा मसाला या फोडींमध्ये मिसळला. आता याला चांगला एकजीव करून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, इथं आपल्याला जी जी भांडी, चमचे जे काही वापरतोय ते सगळं कोरडं स्वच्छ पाहिजे, पाण्याचा स्पर्श होता कामा नये. आणि किती मस्त दिसतंय ना हे, मी मिसळतेय तर खूप पाणी सुटतंय तोंडाला आणि तुम्हाला पण बघून तसंच होत असेल. आणि हे कोवळ्या कैरीचं लोणचं असतं ना, आपण आत्ता म्हटलं तरी खायला घेऊ शकतो. फक्त याच्यातली जी मोहरी असते ती थोडीशी कडवट लागते सुरुवातीचे आठ दिवस, आणि मग आठ दिवस झाले की हे लोणचं छान मुरलं जातं, मग अजूनच भारी लागतं. तर इथं आपण मार्केटमध्ये मिळतं ना तसाच लोणच्याचा मसाला करून अगदी मार्केटसारखं लोणचं केलं. तुम्हाला जर याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालायची असेल तर या स्टेजला गूळ किंवा साखर घाला, जशी तुम्हाला आवडते तशी. पण साधारण एवढ्या प्रमाणाला शंभर ग्रॅम साखर पुरेशी होते किंवा शंभर किंवा त्यापेक्षा जास्त थोडासा गूळ वापरू शकता. मी घालत नाही कारण मला परफेक्ट मार्केटसारखं लोणचं हवंय. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं, तर हे लोणचं तयार झालं की आठ दिवसांनी खायला सुरुवात करा. थोडं थोडं मुरायला सुरुवात झाली की छान लागतं. आणि हे तयार झाल्यानंतर काचेच्या कोरड्या आणि स्वच्छ बरणीमध्ये भरायचं, तीसुद्धा ओली नको. म्हणजे काय होतं, पाण्याचा स्पर्श होणार नाही आणि लोणचं वर्ष ते दोन वर्ष आरामात टिकेल. फक्त आपल्याला रोजच्या वापरासाठी खाण्याचं लोणचं छोट्या काचेच्या बरणीत काढा, जास्तीचं लोणचं मोठ्या बरणीमध्ये भरून ठेवा. तर अशा प्रकारे आज आपण इथं मार्केटप्रमाणे लोणचं आणि लोणच्याचा मसाला कसा करायचा ते बघितलं. तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर ट्राय करा. काही वे-, तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.